तमाम रसिक श्रोत्यांना राजा पुजारीचा नमस्कार. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत Habada news special bulletin.
Hingoli Washim राष्ट्रीय महामार्गावरील कनेरगाव नाकाजवळ माळहिवरा शिवारात पिकअप टेम्पोने पायी जाणाऱ्या हनुमान भक्तांना पाठीमागून जोराची धडक देऊन चिरडले. झालेल्या अपघातात 4 जण ठार तर 5 जण जखमी झाल्याची घटना 24 फेब्रुवारी 2024 रोजी शनिवारी सकाळी 6:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. मृत व जखमी हिंगोली तालुक्यातील शिरसम व जोडतळा येथील रहिवासी असल्याची माहिती मिळाली आहे. जखमींवर हिंगोलीच्या शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. हिंगोली तालुक्यातील शिरसम येथील भाविक दर्शनासाठी शिरसम येथून माळहिवरा फाट्यावर असलेल्या हनुमान मंदिरात दर्शनासाठी येताना नेहमीप्रमाणे हे भाविक पहाटेच दर्शनाला येतात. हे भाविक शिरसम व जोडतळा येथून माळहिवरा येथे पायी निघाले होते. सर्व भाविक माळहिवरा शिवारात आले असताना हिंगोलीकडून अमरावतीकडे भाजीपाल्याचे रिकामे कॅरेट घेऊन जाणाऱ्या पिकअपने वाहनाने भाविकांना पाठीमागून धडक दिली. या अपघातात शिरसम व जोडतळा येथील रहिवासी असलेले 4 जण ठार झाले असून 5 जणांवर हिंगोली येथे उपचार सुरू आहेत. घटनेची माहिती मिळताच हिंगोली ग्रामीण पोलीस घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर जखमींना रुग्णालयात दाखल करण्यासाठी पोलिसांनी मदत केली. जखमीवर हिंगोली रुग्णालयात उपचार सुरू आहेत.
मित्रांनो, तत्पूर्वी आपलं आवडतं Habada news channel subscribe केलं नसलं तर सबस्क्राईब करा आणि लाईक करा. बेल आयकॉन दाबून आपली पसंती कळवा.